और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
का हो आई, मला काऊन तर काही खाऊशा नाही वाटत. मला भीत तर नसन लागली बा. एवढंसं तोंडाले कसं म्हणून सुख नाही राहत. 24 तास तर खात असते, खात असतं राहते. आणि कायची भीत लागणार आहे तुले? आणि तसंही थोबाड पाहिजे भीत लागण्याजोगतं, नाही तर अशीच कोणाला भीत लागते का?
बात कुछ समझ न आए.
चला मामी, जा तुम्ही आता. काय चहा बी काय नको, कारण मी चहा सगळी सोडून दिलाय. ते जिम मारली का ते चहा प्यावा नसतं ना गोड बीड, मी सगळं सोडलं. त्यामुळे मला चहा नग, काहीच नग, मी चाललो.
अहो जावाई, तुम्ही जा, मी अशी बी तुम्हाला चहा करणार नाही.
आम्ही एक 500 रुपये द्या बरं, तुम्हाला 15 मिनिटात वापस देतो मी लगेच.
दुश्मनाला मी 1000 रुपये देईन, पण तुम्हाला मी 500 रुपये देणार नाही. तुमच्यावर विश्वास ठेवण्याजोगं नाही. अहो जावाई, तुम्हाला तुमच्या मामाने 500 रुपये दिले होते, त्याचं तुम्ही टी शर्ट आणलं का नाही?
हे काय, हे 600 रुपयाचं आणलंय टी शर्ट. मी 100 रुपये माझ्या पदरचे घातलेत, म्हणलं मामाची इथं जायला नग म्हणून हे भारी टी शर्ट आणलंय.
अहो जावाई, ते वॉटर पार्क मधलं 50 रुपयाचं टी शर्ट आहे ते. मामाच्या इज्जतीचं कशाला लागला सांगायला, तुम्हालाच इज्जत नाही.
काय ग पल्लवी, मी लग्नाआधी चांगला दिसत होतो का लग्नाच्या नंतर?
अहो बघता तोंडाचे वा, तुम्ही लग्नाच्या अगोदरही बंदरच दिसत होते आणि लग्न झाल्यावरही बंदरच दिसते.
तुझी नाही का चॉईसच खराब आहे. बंदरासोबत लग्न का केलं?
ओहो मैडम, इस दिल में आ जाओ.
जूता उतारूं क्या?
अरे जूता उतारने की जरूरत है, ये मेरा दिल है, मंदिर थोड़ी है. ऐसे ही आ जाओ.
अबे मैं ये कह रही हूँ, जूता उतार के मारूं क्या तुझे?
अहो मी इंग्रजीच्या क्लासला गेले होते, आता मी सगळे इंग्लिश शिकले. आता मला काही बी विचारा तुम्ही.
शेरीट म्हणजे काय?
अगं बाय, विचारून विचारून काय विचारलं, एवढं सोपं विचारलंय. शेरीट म्हणजे वाघ जेवतोय, शेर म्हणजे वाघ आणि इट म्हणजे जेवतोय.
काय व तुक्षी बाप्पा, हे शेत भारी आणि हे शेत हलकं असं काऊन आहे?
अहो तसं नाही आहे. तर कशा तुम्ही दोन बहिणी आहे, एक सुंदर आहे आणि एक अतिसुंदर आहे, तसं आहे हे.
पण त्यातली मी कोणती?
तू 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 काय, तू तर अतिसुंदर आहे.
मामी, आपण हाटलात जेवलो आणि बिल नाही भरले, ते कसं आपल्याला कामाला ठेवतात हाटलात, तसं बँकेतून जर मी एखादं लोन काढलं आणि नाहीच भरलं तर मला बँकेत कामाला ठेवतील का होते?
अहो जावाई, तुम्ही एवढे हलकट आहे, तुम्हाला बँक लोन देणार नाही, पण तुम्हाला लाता बुक्या घालून बँक हाकलून देईन बाहेर. लोन कशाची देती?
काय पाहता हो त्याच्यात?
अहो, काही पाहत नाही हो. आता म्हणलं 15 ऑगस्ट कवाचा आहे हे पाहत आहो मी.
15 ऑगस्ट 15 ऑगस्टच्या दिवशी येते, त्याच्यात काय असं पाहण्यालायक?
अहो हो, पण मलाही माहित आहे 15 ऑगस्ट 15 ऑगस्टच्याच तारखेला राहील, पण म्हणला भारत देश स्वतंत्र झाला होता ना, तर म्हणलं.
आता काही म्हणायचं नाही त्याच्या पुढं. 15 ऑगस्टला फक्त भारत देश स्वतंत्र झाला, तुम्ही स्वतंत्र नाही होऊ शकत. चला वा भांडे घासाले. काय हो, काय पाहून राहिले तेव्हाची निरखू निरखू, काय त्याच्यामध्ये?
अगं, हे आपलं मॅरेज सर्टिफिकेट आहे.
ते मलाही माहित आहे, पण पाहून का राहिले एवढे तुम्ही निरखू निरखू त्याच्यात?
अहो, पाहून राहिलो याची म्हणलं एक्सपायरी डेट कधीपर्यंत आहे हे पाहत आहो.
न्याय डोक्याच्या माणसा, कधी राहते काय मॅरेज सर्टिफिकेटची एक्सपायरी डेट? चालली तिथे एक्सपायरी डेट पाहायची. हट.